शिरूर शहरातील एस टी स्टँडच्या बाजूला असलेला अ, रस्त्यावर संदर्भात ए एम नाईन न्यूजने एक चार दिवसापूर्वी बातमी लावली होती. त्याची दखल शिरूर नगर परिषदेच्या प्रशासनाने घेत अ, या ठिकाणी दिनांक चार रोजी सायंकाळी अ, या ठिकाणी काँक्रिटीकरण केलेले आहे आणि या याच्यातून नागरिकांची सुटका झालेली आहे.
लोग क्या यहाँ ग्रुप होने के गाड़ी में उतरेगा, छोड़ के जाएगा, तो वापस माल लाने के लिए काम करे, पत्थर मार, इधर पत्थर लगाकर इधर
अ, या ठिकाणी या खड्ड्यात अ, भरपूर घसरून पडून अपघात झाले होते.
बॅरिकेड बॅरिकेड लावू नको.
मात्र आता या काँक्रिटीकरणामुळे या ठिकाणचे अपघात कमी होण्यास मदत होणार आहे.
काय होणार नाही ते.
या कामासाठी नगर परिषदचे धन्यवाद. ए एम नाईन न्यूजच्या बातमीची दखल घेतल्याबद्दल शिरूर नगर परिषदचे आभार. नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी कायम आपल्या सदैव तत्पर असलेले A M nine news channel.
संत रत्नकर, संत रत्न.
कार धान.
ए, अं, ऐक ना.
चार दिवस.